नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर आज आपल्या पक्ष्यांना 15वा दिवस चालू आहे. तर 15व्या दिवशी आपण कसं नियोजन केले पक्ष्यांचं हे थोडक्यात सांगणार आहे. तर तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो थोडक्यामध्ये. तर बघू शकता याच्यामध्ये पाणी ठेवलंय. तर हे पाणी कायसाठी आहे की आपण जर समजा शेडमध्ये जातो, बाहेरचे जे घाण बॅक्टेरिया असतात ते आतमध्ये जाऊ नये यासाठी एक स्पेशल चप्पल असते इथं. पण जर चप्पल नसेल तर त्यासाठी आपण काय केलंय की एक पाण्याचं बाहेरचं कुणी जर व्यक्ती आलं तर याच्यामध्ये आपण पाणी असं ठेवून पाण्यामध्ये पाय ठेवून आतमध्ये जाऊ शकतो, यासाठी आपण हे ठेवलंय. तर तुम्हाला आतमध्ये कंडिशन दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता आपली हा फार्म आहे. तर आजचा याला 15वा दिवस चालू आहे. तर 15 दिवस कंप्लीट झाले. तर आपण खाद्याचे भांडे, पाण्याचे भांडे हे किती मापात आणि किती ठेवलेले आहे हे थोडक्यात समजून सांगतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता ही मधून एक लाईन ठेवली, त्याच्यानंतर ही एक लाईन ठेवली, त्याच्यानंतर ही एक लाईन ठेवली, पलीकडून एक लाईन आहे. म्हणजे जवळजवळ लाईन किती येतं खाद्याच्या भांड्याच्या 1 2 3 4 5 6 7 7 लाईनी आहे. आणि टोटल भांडे जवळजवळ 100 भांडे ठेवलेत. 1500 पक्षी आहे, पण 100 भांडे आपण याच्यामध्ये ठेवले. ह्या कप्प्यामध्ये 100 आणि पुढच्या कप्प्यामध्ये 100 असे जवळजवळ 100, सॉरी ह्या कप्प्यात 50 आणि पुढच्या कप्प्यात 50 असे टोटल 100 भांडे ठेवले. तर हे काय सेट ठेवले तर जास्तीत जास्त फीड पक्ष्यांनी खावा. 15 दिवस चालू आहे, पण 15 दिवशी आपण बरंचसं काम करायला पाहिजे, त्या हिशोबाने आपण करतोय. तर जवळजवळ 100 भांड्यामध्ये पक्षी किती प्रमाणात फीड खातो, काय खातो हे थोडक्यात सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो बघू शकता आपण जो स्टँड होता, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपली सिरीज बंद केली ती मध्ये, पण थोडक्यात समजून घ्या. तर हे स्टँड उताने करून ठेवलेत म्हणजे सुईचे. आणि हे पाण्याचे भांडे जवळजवळ म्हणजे ह्या लाईनला किती आहेत मोजले नाही आपण, पण 2 4 6 8 10 12 14, हे 14 भांडे एकूण 14 भांडे एकूण म्हणजे जवळजवळ 28 ते 30 भांडे आपण लावलेले ह्या पूर्ण फार्ममध्ये. 30 भांडे, पुढचे भांडे अजून चालू व्हायचे, म्हणजे चालू होईल तसं. तर पक्षी बघू शकता फिडिंग कसा करतोय. तर इथं आपले हे जे छोटे भांडे आहेत ते जवळजवळ 20व्या दिवसापर्यंत आपण ठेवणार आहे. त्यासाठी फिडिंग पक्षी तशा पद्धतीने करतोय आणि तशा पद्धतीने केली पाहिजे आणि त्या हिशोबाने तो करतोय. तर हे सगळं काम करतोय. आणि रॅकिंग कशी केली पाहिजे हे पण थोडक्यात समजून सांगतो. दिवस त्या मधले जे आपण सांगितलं नाही, कारण तेच रेग्युलर काम असतं, रेग्युलर हे असतं. मेडिसिन जे असतं तेच महत्त्वाचं असतं. त्याची जवळजवळ एक लिस्ट बनवून आपण महिन्याभरामध्ये कशा पद्धतीने मेडिसिन देतो त्याचा व्हिडिओ टाकतो. कारण कसं असतं की भरपूर टाइम द्यायला टाइम नसतो आपल्याकडं पक्ष्यांना. कारण काय होतं की व्हिडिओ काढायचा, कामं करायचं, आणि परत आपलं गायांचं पण आहे, पुढचं पण शेड आहे, आणि बाकी मग व्हिडिओ काढायचे, अपलोड करायचे, हे सगळ्या कामं वेळ भेटत नाही. तर आपण टप्प्याटप्प्याने टाकत राहतो. माहिती अडचण असेल तर कमेंट केली तरी आपण सांगत राहणार आहे, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. तर अशा पद्धतीने आपण रॅकिंग कशी करावी हे थोडक्यात सांगतो. तर ही पायाच्या साहाय्याने रॅकिंग करतो सध्या आपण. कारण काय होतं माहिती का, हे जे छोटाले भांडे आहेत ना, त्या छोटाल्या भांड्यामध्ये फीड खात असतो पक्षी, आणि ज्या टायमाला फीड खात असतो तर ते छोटे भांडे जर म्हणजे फीड खाण्यासाठी आपले छोटे भांडे ना, तर काय होतं की जेव्हा आपण रॅकिंग मशीनच्या साहाय्याने करतो, तर मशीनच्या साहाय्याने केल्यानंतर काय होतं की याच्यामध्ये घाण उडण्याचे चान्स असते. त्याच्यामुळे आपण पायाच्या साहाय्याने केले तर आपण कमीत कमी त्याच्यापासून साईडला करू शकतो, साईडला नियोजन करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण केलंय की पक्ष्यांना म्हणजे खाद्य टाकायला किंवा तूच घाण पडायला टेन्शन नको, यासाठी आपण पायाने रॅकिंग करतो आणि पायाने केलीच पाहिजे 15-20 दिवसापर्यंत. त्याच्यानंतर आपण मशीनच्या साहाय्याने करू शकतो. तर हे जे पाणी आहे ते पाण्याच्या भांड्यामध्ये आपण आज जे मेडिसिन आहे तर जवळजवळ मध्ये टायलोसिन पावडर टाकली होती आपण 3 दिवस. तर त्याचा फायदा असा की आपण सर्दीसाठी टायलोसिन पावडर चांगली असते, सर्दी कंट्रोल होती, ती खूप महाग आहे पण ती कंट्रोल होती, त्यासाठी 3 दिवस आपण त्याचा डोस दिलेला आहे. तर टायलोसिन पावडरचं मी थोडक्यात सांगितलं तुम्हाला. तर टायलोसिन पावडर गरजेची असती, दिली पाहिजे. काही फार्मवर देतात, काही फार्मवर नाही देत, काही फार्मला वेगळं कंडिशन असते सर्दी कंट्रोल करण्यासाठी, तर आपण ती यूज करतोय. तर मध्ये 3 दिवस दिलाय आणि आता पाण्यामध्ये सध्या पाणीचं जे हे असतं म्हणजे काय म्हणू शकतो आपण की pH असतो तो सारखा करण्यासाठी आपण काय करतोय की पाण्यामध्ये पार्ट बी टाकतो आणि ऍसिड टाकतो. तर ते पाण्याचा जो pH असतो तो 7च्या आतमध्ये पाहिजे, 6.5, 6, 6.5, 7 या दरम्यान पाहिजे. तर त्यांनी काय होतं की पक्ष्यांना मापात असतो तो pH, त्यासाठी तेवढा पाहिजे. तर आपण पाण्यामध्ये pH टाकलेला आहे आणि पाण्याच्या भांड्यात ठेवून दिले. तर आता जवळजवळ संध्याकाळी 5चा टाइम आहे, 5 5:30चा. तर पक्षी बघू शकता एकदम व्यवस्थित आहे, पांगून बसेल आहे, खातोय फीड, वजन वगैरे चांगलं आहे. कशा पद्धतीने थोडक्यात दाखवतो तुम्हाला. तर हा पक्षी आपला, तर याचं कसं असतं, समजा हे शेपूट नसलं पाहिजे पहिली गोष्ट, आणि जेवढा उघडा असेल पक्षी तेवढा चांगला होत असतो, बघू शकता. तर जेवढा पक्षी उघडा असेल तेवढा चांगला म्हणजे वजन घेतो तो. आणि जे 7 दिवसाचं नियोजन असतं त्या 7 दिवसात जर पक्षी चांगला बनला तरच तो पुढं वजन टिकून ठेवीत असतो. तर त्यासाठी आपण जेवढं वजन म्हणजे 7 दिवसामध्ये जास्तीत जास्त मेडिसिन देणं झालं किंवा जर बाकीचे गोष्टी असेल म्हणजे बोर्डिंग मॅनेजमेंट झालं किंवा लाईटीचं, उष्णतेचं, ह्या सगळ्या गोष्टी जर नीट केल्या तर 100% आपल्याला नंतर पक्षाची साईज वगैरे घेऊन चालतं. तर आपला हा फार्म आहे, तर आपल्या याचं जे बरंचसं काम असतं ते करतो आपण. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे कसं असतं की आता समजा फार्ममध्ये बॉयलर असो नाही तर गावरान असो नाही तर कोणता असो, पण फीड किती प्रमाणात टाकलं पाहिजे हे एक महत्वाचा विषय. तर आता हे छोटे भांडे आपण हे भरून टाकतो, हे दुसऱ्या दिवशी सकाळी परत संपून जातात, म्हणजे पूर्ण रिकामे होतात. आणि हे जे भांडे आहेत, हे आता हे मोठले भांडे बघू शकता, हे वाला एक मोठं भांड आहे, त्याच्यात फीड किती टाकले जवळजवळ खाली तळापर्यंत आहे. तर एवढ्या प्रमाणात फीड टाकतो, कारण काय होतं की पक्ष्यांनी ते फीड पूर्ण ताजं फीड खायला पाहिजे, या हिशोबाने आपण अर्ध्याला खाली फीडिंग करत असतो. तर तेवढंच करायचं जेवढं पक्ष्यांना खायचं असतं दिवसाचं जेवढं असतं ते. काय काय करतात की जर 15 दिवस 16 दिवस चालू होते लागन तेवढं भरून ठेवतात, तर त्याला मजा नाही. ते भरून ठेवून पक्षी समजा खायच्या टायमिंगपर्यंत म्हणजे शेवटपर्यंत खाऊस्तवर आहे ना काय करतात, ते एवढं जे खाद्य टाकले त्याला 3 दिवस लागते खाल्ल्या जातात. तर ते ताजं खाद्य भेटत नाही, वास निघून जातो, त्याच्यामुळं पक्ष्यांची साईज पण घेत नाही. ही एक काळजी घेतली पाहिजे. जास्तीत जास्त फिडिंगचे भांडे लावले हे एक गरजेचं आहे. आणि अजून 2-3 गोष्टी सांगतो तुम्हाला. तर आपण बघू शकता तुम्ही. तर आता आपण काय केलंय की हे मोठ्या प्रमाणात नाही का म्हणजे बल्ब आपण किती लावलेत, साईडचे सगळे बल्ब काढून घेतले. बोर्डिंगच्या टायमाचे जे बल्ब होते ते सगळे काढून घेतले. आणि हे जे बल्ब आहे ते आपले 200 वॅटचे बल्ब आहेत, ते आपण अजून फक्त 20व्या 21व्या दिवसापर्यंत तेवढे ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार, ते बंद करून टाकणार आणि त्याच्यानंतर आपण CFL bulb लावणार. कारण का यांनी पोटात पाणी व्हायचे चान्सेस जास्त असते, थोडे जरी असेल तरी पोटात पाणी होऊ शकतं, त्यासाठी आपण CFL bulb लावतो इथं. तर आता मोजून शेडमध्ये 3 बल्ब लागले, अजून एक कप्पा बाकी आहे आणि त्याच्यामध्ये आपण फक्त 2 कप्पे बाकी आहे, त्याच्यामध्ये आपण एक बल्ब लावून देणार आहे आणि मग उष्णता किंवा जे लाईट असती ती कंट्रोल करणार आहे. तर साईडचे बारदाने बघू शकता, या साईडनं पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे, ह्या साईडनं पण पूर्ण बारदाने पॅक करून घेतलेले आहे. आता व्हेंटिलेशन म्हणजे कसं की हवा जास्तीत जास्त पास व्हायला पाहिजे. आपल्याला खेटून डोंगर आहे, त्याच्यामुळे आपण काय करतो की म्हणजे जी हवा आहे ती थोडासा जे पण निघून जाते, वास वगैरे निघून जाते. त्यासाठी आपण काय केलंय की पूर्ण बारदाने वगैरे सगळं पॅक करून घेतलेले. तूच आपण कशा पद्धतीने टाकलं पाहिजे हे पण सगळं सांगतो. आता जर समजा आपण आपल्याला जागा वाढवायची तर जागा वाढायच्या आधी काय करायला पाहिजे की तूस आहे ना, तूस ते अगोदर टाकून ठेवलं पाहिजे. कारण काय होतं की जर समजा अगोदर 2 दिवस आधी 1 दिवस आधी जर तूस पांगून ठेवलं तर मग त्याच्यामधला वास वगैरे घाण वगैरे सगळे निघून जाते. नंतर आपण जागा वाढवली, पक्षी त्याच्यावर हलवू शकतो, तर पक्षी ऑटोमॅटिक तिकडे जाऊ शकतात चिपगाड काढल्यानंतर. तर तूस त्या प्रमाणात पांगायची असेल जागा तर त्या प्रमाणात टाकून ठेवायचं. नंतर मग 2 दिवसांनी किंवा 1 दिवसांनी आपण त्याच्यावरती पक्षी टाकू शकतो. हे थोडक्यात झालं. अजून आता आपल्या फार्ममध्ये थोडे वीक पक्षी आहे. तर हा वीक पक्षी आहे, तर जो वीक पक्षी आहे ना तर त्याचं कसं असतं की ते जो वीक पक्षी आहे याचं कसं असतं की आपण एक साईडला काढले पाहिजे. पण आता आपल्या फार्ममध्ये 1 2 3च पक्षी आहेत, आपण वीक पक्षी काढलेले नाही, त्यासाठी आपण त्यांना थोडंसं खायला घालू शकतो. आता हा वीक पक्षी कसा असतो, कंपनीचे जे माणसं असतात ते मारून टाकत असतात, पण शक्यतो एक साईडला काढले ना यांचं जे समजा फिडिंग जे खाली शिल्लक राहतं, सुरुवातीला जे फीड असतं ज्या टायमाला आपण बोर्डिंगमध्ये पक्षी असतो त्या टायमाला पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी जे पेपर तूस असतं ते फीड असतं, ते फीड आपण चाळून एक साईडला पक्षी ठेवून मग त्याच्यामध्ये डबे ठेवून ते पक्षी काम पाडू शकतो. ते फीड पण काम होईल, ते पक्षाला पण खायला होईल, पक्षी पण साईज घेऊन आपल्याला काम पण होईल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ते फीड जे असतं जे आपले पेपरवर असतं ते काय करायचं की आपण शेवटी पक्ष्यांना शेवट शेवट टाकून म्हणजे एक दिवस राहिला किंवा लिफ्टिंगच्या आदल्या दिवशी किंवा लिफ्टिंगच्या दिवशी आपल्याला लिफ्टिंगचा फोन आला त्या टायमाला आपण ते फीड टाकू शकतो आणि त्याचा उपयोग होऊ शकतो. फिडिंग म्हणजे वायाला जात नाही थोडक्यात. तर अर्धी गोणी पावशेर गोणी म्हणजे थोडीशी गोणी एवढ्या प्रमाणात निघत असते, तर त्याचा उपयोग कसा करू शकता. तर अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवतो.
हा, तर मित्रांनो, हे जे भांडे आहेत हे किती दिवसापर्यंत ठेवायला पाहिजे हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे जे फिडिंगचे भांडे हे 20 दिवस जे झाले तर खाद्याचे भांडे काढून घ्यायचे आणि पाण्याचे जे भांडे असतात छोटे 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 भांडे जे असतात ते आपण किती दिवस ठेवू शकतो, तर एक 9 ते 10 दिवस ठेवू शकतो. 10व्या दिवसानंतर आपण ते पाण्याचे भांडे काढून घ्यायला पाहिजे. कारण काय होतं की त्याच्यामध्ये तूस पडतं, तुसाचं पाणी पिलं तर बाकीचे पक्ष्यांना प्रॉब्लेम येऊ शकतात तुसाचे पाणी पिल्यानंतर. त्याच्यामुळे आपण नाही का ते फिडिंगचे जे सॉरी पाण्याचे जे भांडे असतात ते 9व्या ते 10व्या दिवशी काढून घ्यायचे आणि खाद्याचे जे भांडे ते 20व्या दिवशी काढून घ्यायचे. कारण 20व्या दिवशी का, तर कारण त्या दिवसापासून तो पुढं तोपर्यंत फिडिंग चांगल्या प्रकारे पक्षी करतो. आणि त्याच्यानंतर नाही का काय होतं की हे जे भांडे आहेत ते संपून टाकतात लवकरात लवकर. जवळजवळ आपण समजा आज संध्याकाळी फीड टाकलं, उद्या संध्याकाळपर्यंत हे भांडे एक पलटी करून टाकतात. त्याच्यापेक्षा अगोदरच आपण ते भांडे काढून घ्यायचे 20व्या दिवसापर्यंत. हे एक काम झालं. आता अजून तुम्हाला बरंचसं मी याच्यामध्ये सांगितलंय, बऱ्याचशा गोष्टी सांगितल्यात, अजून काय सांगता येईल तर पुढच्या जे व्हिडिओ राहील आपली त्याच्यामध्ये पण तुम्हाला बरीचशी अशी माहिती सांगणार आहे पोल्ट्रीमधले छोटे छोट्या गोष्टी, बारीक सारीक गोष्टी काय असतं कसं. तर आपण ही सिरीज नाही समजायची, पण आपण कमीत कमी मार्गदर्शन करतोय तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्हाला जर मार्गदर्शन होत असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या अडचणी असतील तर कमेंट करा आणि आपला इंस्टाग्रामला फॉलो करा, यूट्यूबला फॉलो सबस्क्राईब करून ठेवा. अडचणीला आपण 100% आपला यूट्यूब चॅनल तुमच्या काम येईल, म्हणजे पोल्ट्री संबंधी असो नाही तर बाकी व्यवसाय संबंधी असो, सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यावर भेटत जाणार आहे. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा.